नमस्कार, मी योगेश आणि आपण आज आहोत मोहोळच्या म्हणजे नागनाथाच्या भूमीमध्ये. तसेच ही भूमी पहिलवानाच्या भूमीसाठी देखील ओळखली जाते आणि नुकतेच या ठिकाणच्या भूमिपुत्र म्हणजे सिकंदर शेख यांना महाराष्ट्र केसरी त्याचबरोबर हिंद केसरीचा किताब अ, मिळवलेला आहे. आणि आज आपण आहोत या मोहोळच्या भूमीमध्ये. आज आपण जर बघितलं माझ्या मागे तर या ठिकाणी आपण स्वर्गीय अभिजित दादा क्षीरसागर यांच्या तालमीमध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी काही तरुण पहिलवानिकीची तयारी करत आहेत, या ठिकाणी करत आहेत. त्यांची अ, एकूण दिनचर्या कशी असते आणि पहिलवानाचं जीवन कशा पद्धतीने असतं तेच आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. थेट आपण त्यांच्याकडे जाऊया, त्यांच्याशी संवाद नमस्कार पहिलवान, मला सांगा किती मुलं आहेत सध्या आपल्या या तालमीत
करूया. नमस्कार. सध्या चाळीस पन्नास मुलं आहेत ती.
आणि कुठले कुठले मुलं आहेत?
हे सगळे आसपासचे खेडेगावातले ते.
आसपासच्या खेडेगावातलीच आहेत. आता सगळं कॉलेज वगैरे करून हे करतायत का शिक्षण करून करतायत सगळे?
सगळे सगळ्यांचं शिक्षण चालू आहे.
सगळ्यांचं शिक्षण चालू आहे, शिक्षण करून याच्यासाठी वेळ काढताय.
होय, स्थानिक राहिले सगळी पोरं.
राहायला सगळं इथंच? हा, म्हणजे मुक्कामी इथंच असता का घरून येतात तयारी करण्यासाठी तालमीत सगळे?
नाही, मुक्काम इथे असतो सगळे.
आणि मग जेवण वगैरे कसं असतं तुमचं नियोजन?
जेवण वगैरे सगळं सगळं स्वयंपाक किती करतोय पहिलवान केला.
हातावर बोलते सगळे.
सगळं स्वतः बनवताय. काय काय असतं खुराक पैलवान बनायला?
सगळं असते, काजू, बदाम, तूप.
किती लागतो सकाळी?
सकाळी असं म्हणजे थंडाई असते, मो बदाम मोजून असते ना, पन्नास साठ शंभर असं.
हम्म हम्म त्याच्यानंतर?
त्यानंतर काजू असते सकाळी भिजवून.
हा, आणि कसलं व्यायामाचं कसं तालीमचं क- तयारी कशी करता?
हम्म.
किती तास?
सकाळी
दिनक्रम सांगा तुमचा थोडक्यात, कसला पैलवानाचा दिनक्रम कसा असतो, किती वाजता उठता, त्याच्यानंतर तयारी कशी करता?
सकाळी सकाळी चार वाजता उठतोय.
हा,
च- साडेचार वाजता पोर सगळे लंगोट लावून व्या- हजर राहिले इथं.
असतात, बरोबर. हा,
मग साडेचारला व्यायाम चालू केला ना, सा- साडेपाच पर्यंत व्यायाम करायचा, सपाटी जोर मारायचे.
हम्म. बरोबर.
आणि साडेपाचला परत त्याला रनिंगला जायचं बूट घालून.
बरोबर. किती किती किलोमीटरची रनिंग असते?
रनिंग असते दहा अकरा किलोमीटर असते रोज.
दहा ते अकरा किलोमीटर.
हम्म.
बाप, हे न- म्हणजे सारखं पळता की काही थांबत पळत चालता तुम्ही?
नाही, कंटिन्यू पळतोय.
कंटिन्यू.
जा जायचं पाच किलोमीटर आणि यायचं पाच किलोमीटर.
काय काय उद्देश काय आहे? म्हणजे एवढी सगळं बॉडी करून, एवढी तयारी करून काय व्हायचंय काय?
दुसरा प्रश्न विचार पुढं.
या की पुढं, समोर या की.
उद्देश काय पुढे आपण?
उद्देश काय म्हणजे आपलं जे अं, पलवानकी आहे ना, आपण स्पोर्ट मधून काही मुलं असतात, काही शिक्षणाकडून जातात, काही स्पोर्ट कडून राहतात.
हा. बरोबर. बरोबर.
मग आपण मेडल वगैरे ह्याच्यासाठी महाड चॅम्पियन, महाड केसरी ह्याच्यासाठी काय काय हे प्रॅक्टिस असते चालू असते.
बरोबर. हा.
काही स्पोर्ट मधून पण म्हणजे हे होतं, जॉबला लागतात, नोकरी वगैरे ह्याच्यातून पण सक्सेस होतात पोरं.
बरोबर. बरोबर.
हा, एवढंच काय. आणि परत कसं प्रॅक्टिस तालीम वगैरे हे चालत हेच आहे कंटिन्यू.
बरोबर आहे. कुठं कुस्त्या बिस्त्या मारले की नाही कुठं?
कुस्त्या काय कंटिन्यू चालूच आहे. सीझन दोन तीन महिने सीझन असतंय. परत आता दोन महिन्यांनी स्पर्धा आल्यात.
कुठं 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 गेले आतापर्यंत?
ऑल आता ऑल ह्याच्यात महाराष्ट्रात फिरतो आम्ही.
आता कुस्ती स्पर्धा वगैरे असेल तर तुम्ही सगळे सोबतच जाता का कसं एक एकटे जाता?
जिथं नाही नाही नाही, सोबतच जाता.
सगळे सोबत जाता.
हा, वजन कॅटेगरीत म्हणजे असं खेळावं लागतं ना.
हा, वेगवेगळ्या वजनाचे काय.
हा, वेगवेगळ्या वजनात येते समजे.
बरोबर.
समध्यांना जाय स्पर्धेला ज्याला म्हणजे कोण स्पर्धेचे आहेत, कोण मैदान प्लेअर आहेत. हा, ते नियोजन समजा हे.
बरोबर बरोबर. आता किती खर्च किती असतो तुमचा बरं रोजचा? एका पैलवानाचा खर्च किती आहे रोज?
रोजचा म्हणलं तरी पण समजा अं, हजार रुपये अं, एका दिवसाला चालायचं धरून.
साधारण हजार.
हा, दिवसाला.
का याच्यामध्ये मांसाहार वगैरे कसा असतो?
मांसाहार असतो की, म्हणजे अं, मांसाहार सकाळी तर डेली अंडी खायला लागतात.
किती किती?
डेली सकाळी डेली एकाला तरी चार पाच चार पाच अंडी घेतात.
चार पाच अंडे.
नाश्ता वगैरे थंडाई हे डेली चालतंय.
बरोबर बरोबर.
जेवण हे काय असं नॉर्मली असते.
हम्म.
डाएट भरपूर असतो आमचा.
आणि सगळे विशेष म्हणजे की पैलवान सगळे स्वतःच्या हाताने करतात आणि स्वतः बनवून स्वतः खातात.
ही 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 बारकी पण पोरं आहे.
आता हे दोन पैलवान नवीन आलेले आहेत. कधी पैलवान कधी तुम्ही तालमीत कधी रुजू झाले? एक वर्षापासून.
एक वर्ष झालं.
कुठले?
मोहोळ.
मुळच. आणि ट्रेनर कोण आहे तुमचे?
सांगली चालू.
शिकवायला कोण आहेत?
चंद्रकांत काळे म्हणून.
चंद्रकांत काळे असतात.
चंद्रकांत काळे असतात.
हा, काळे वस्ताद आहेत.
नाव सांगे तू.
तुमचं नाव, तुझं नाव सांग ना.
आदित्य माळी.
आदित्य माळी. का पैलवान कशासाठी व्हायचंय? लढाई करायच्यात? कुस्त्या कुस्त्या मारायच्यात का?
हा.
हे घ्या बारकी सांगलीच आहे.
बर बर. हे दादा, तू कुठला बाया?
सांगलीच.
सांगलीचा. एकटा राहतो इथं?
हा, तालमीत एकटं राहते.
मग कोण आहे सोबत
सांग ना, एकटा तुम्ही तालमीत.
तुझ्या सोबत? एकटाच राहतोस ना तू इथं?
हा.
हा म्हण.
का पप्पा असते सोबत?
मी एकटा राहतो.
एकटा राहतो. सोबत्याची घर म्हणजे भीती वाटत नाही इथं त्या पैलवानाच्या याच्या सोबत राहायचं, एवढं हे करायचं? म्हणजे तुझ्या वयाची लेकरं मुलं एकीकडे खेळतात, हे करतात, दौडतात, तू पैलवानकीच्या नादी लागला तर कसं वाटतंय? भारी वाटतं का?
हा.
भारी वाटतं ना?
हा.
बरोबर. बरं पैलवान, मला सांगा, आता जर बघितलं आपल्या सगळ्या वयांची मुलं जर बघितली, आम्ही जर साधारण बघितले, तुमच्याकडे बघून खरंच एक अभिमान वाटतोय. आताच्या पिढीमध्ये आपण आपल्या पूर्वजांच्या पिढीमध्ये जर बघितलं तर सगळेच लोक आपले तालीम करायचे, व्यायाम करायचे, पण आता हे खूप दुर्मिळ झालंय. विशेष करून आमच्या भागात तर खूपच कमी झालंय. आपल्या वयाचे पोरं सगळे सोशल मीडियावर पडले असतात रात्री बारा बारा एक एक वाजता. तुम्ही सांगितलं की आम्ही सकाळी साडेचारला उठून व्यायामाला लागतो. मग झोपता किती तुम्ही वाजता?
झोपतो आम्ही नऊ वाजता, जेवण खोद वगैरे होते.
हा.
साडेनऊ वाजता वस्तादचा फोन येते की सगळी निवांत अं, झोपा, असं मोबाईल कोणी बघू नका. आणि वस्ताद जर अं, संध्याकाळी आलं इथं तर साडेनऊच्या पुढे जर कोण दिसलं तर डायरेक्ट मारायला चालू करतात ना, मग त्यामुळे कोण साडेनऊच्या पुढे जागा नसते, सगळं स- झोपून टाकते.
हा, हो का? साडेनऊला झोपते. मग मोबाईल वगैरे बघायला वेळ मिळतो का नाही? मोबाईल बघता की नाही तुम्ही?
वस्तात बघू देत नाही अर्धा तास.
एक तास.
पिक्चर वगैरे बघायला जाता का?
दुसरं काय नाही, नाही तसलं काय नाही. वस्तात मार.
त्याच्यातून एवढे सगळे याच्यातच जर वेळ जातो तर अभ्यासाला वगैरे वेळ मिळतो का?
हो, अभ्यासाला मिळतो की सकाळी संध्याकाळी.
हा, अभ्यासाला वेळ आहे. आता प्रॅक्टिस झाली की आता
आता स्वयं हो
अभ्यासाला बसता,
स्वयंपाक करायचा, ते अभ्यासाला एक अर्धा भर तास.
बरोबर.
सकाळी थोडा टाइम मिळतो, मग शाळेला जातात काय काय मुलं तिथं.
पोलीस भरतीची वगैरे आर्मीची पण तयारी करत असाल तुम्ही का?
हम्म करतो की.
आणि तुम्ही या ठिकाणी सगळे या तालिमीची तयारी करताय, म्हणजे स्वतः शिकून व्यायाम पण करताय, तुम्हाला या ठिकाणी कुठे स्थानिक उमेदवाराकडून, आमदाराकडून काही मदत होते का?
नाही नाही, स्थानिक तशी कोणाकडून अं, आपल्याला ही मिळत नाही, पण एक संजय अण्णा क्षीरसागराकडून का नाही आपल्याला पूर्ण राहण्याची आणि पाण्याची सगळी सुविधा त्याची मोफत आहे पूर्ण.
हम्म हम्म
अशी मला वाटते या राज्यात कुठं सुविधा नाही मोफत, एक रुपया कुठं चार्जेस नाही किंवा काय अं, हे घेत नाही त्यांच्याकडून.
बरोबर.
पूर्ण एवढं तालमी जागा जेवढी आहे का सगळी पूर्ण फ्रीमध्ये आहे.
ही सगळी जागा
पाणी सोय आहे, सगळं लाईटीची फॅनची सगळी सोय त्यांनी फुकट केली आहे. एवढं असं कोण करत नाही.
मोफत केली,
आज दहा वर्षापासून त्यांचं ही कंटिन्यू काम चालू आहे, मोफत सेवा पूर्ण.
मोफत सेवा तुम्हाला सगळी.
काय जरी झालं तर लाईट जरी बंद पडली तर त्यांचा कोणतर माणूस येऊन फिट करून जातो लगेच.
बरोबर बरोबर बरोबर.
हा, मग ही अशी मोफत सुविधा कुठंच नाही आता सध्या चालू आहे.
शेवटचा प्रश्न असा आहे की तुमच्या वयाच्या सगळ्या तरुणाला, महाराष्ट्रातल्या तरुणाला काय आव्हान कराल एकदा शेवट सगळे
त्यांना विचारू.
निरोगी राहावा, निर्व्यसनी राहावा. बा
बोला की.
आरोग्य राहावा, निर्व्यसनी राहावा, एवढीच अपेक्षा आहे सर्वांनी.
व्यायाम करा, बरोबर,
व्यायाम करा, सकाळी लवकर उठा, संध्याकाळी जास्त वेळ हे करू नका, मोबाईलवरती राहू नका.
जागू नका, बरोबर.
हा,
आता सध्या ही ही जी खूप तयार होले बारकी ना
तू काय तू तू काय सांगशील भैया, तुझ्या वयाच्या मुलाला काय सांगशील?
व्यायाम.
व्यायाम ती करा.
व्यायाम वगैरे कर. बरं तू?
व्यायाम करा, सकाळी लवकर उठा आणि लवकर झोपा.
वा, हे पटले आपल्याला.
पटकन.
बाकी तर मित्रांनो, हे होते आपले स्वर्गीय अभिजित दादा क्षीरसागर पहिलवान हा कुस्ती संकुलातील ही काही पहिलवान मंडळी. यांनी अतिशय दिलखुलासपणे आपल्याशी संवाद साधला. आमच्या प्रत्येक प्रश्नाचा आपल्या उत्तर देण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे आणि आपल्यालाही त्या क्षेत्रातलं काही जास्त माहिती नसल्यामुळं आपल्याला तुमच्या मनातील जे काही प्रश्न मला सुचले ते विचारण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. नक्कीच आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आजच्या पुरतं इथंच थांबतो. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयास.